अपडेट इंडिया सच्चाई दारू मटका बिंधास्त पोलीस मुकदर्शक कवठी महांकाळ जनतेचा संताप कवठी महांकाळ दिनांक पंधरा कवठी महांकाळ तालुक्यात दारू जुगार मटका यांसारखे अवैध धंदे उघडपणे सुरू असून पोलीस प्रशासन मुकदर्शकाची भूमिका घेत असल्याचा आरोप करण्यात आला आहे या अवैध धंद्यांमुळे तालुक्यातील सामाजिक वातावरण ढवळून निघाले असून महिलांवर छेडछाड अन्याय व मारहाणीच्या घटनाही वाढल्या आहेत या पार्श्वभूमीवर महिला शोषित समाज संघर्ष समिती एम एस चार तर्फे तहसीलदार कवठे यांना निवेदन देण्यात आले निवेदन देणाऱ्यांमध्ये संजना आठवले सरपंच सविता माने राकेश शिंदे रेश्मा वानखडे शबाना पटेल प्राची लांडगे उज्ज्वला दोत्रे व छाया कांबळे यांचा समावेश होता समितीने स्पष्ट केले की गुन्हेगारांना पोलिसांचे उघड पाठबळ मिळत असल्याने चोर सोडून संन्याशाला फाशी अशी परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली आहे निरपराध नागरिकांना गुन्हेगार ठरवले जाते तर प्रत्यक्ष गुन्हेगार मात्र मोकाट फिरतात निवेदनात अवैध धंद्यांवर तात्काळ कठोर का कारवाई महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पथक गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत मात्र या निवेदनाची प्रत कवठी महांकाळ पोलीस ठाण्यात देण्याचा प्रयत्न समितीकडून करण्यात आला असता पोलिसांनी ते स्वीकारण्यास नकार दिला समितीने याला गैरसंविधानिक कृती ठरवत तीव्र निषेध नोंदविला आहे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केली नाही तर तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू असा इशारा महिला शोषित समाज संघर्ष समितीने दिला आहे धंदे अन्याय वाढत गुन्हेगारी थांबावी यासाठी आम्ही तर कवटेमंगाल पोलिस पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आहे पण इथं निवेदन द्यायला नंतर ना मेन साहेबांना बोलवतो मेन साहेबांना विचारतो असे होतो अवजी उत्तर चालू आहेत मग आमचं निवेदन घ्यायचं नाही म्हणून आम्ही विचारून त्यांना आले आमचं निवेदन घेतलं जाणार काय करणार आम्ही पोलिसांच्या विरोधात आंदोलन पोलिसांच्या विरोधात आम्ही आता आंदोलन करणार कारण आम्ही काय अन्याय हक्कासाठी महिलांवर होणारे अत्याचार आहेत त्यासाठीच आम्ही ते निवेदन द्यायला की आम्हाला प्रोटेक्शन मिळावं तर त्यांनी निवेदन घ्यायला नाकार साहेबांना विचार म्हणजे आता अवे जे धंदे तुम्ही जे साहेबांसमोर वगैरे जे सांगताय ते धंदे राजरोजपणे चालू आहेत असं तुम्हाला आहे का तालुक्यातील मटका दारू जुगार दुगारबंदी यासाठी आम्ही महिलांवर होणारे अत्याचार त्यांची दारू मुळे जे घर उद्ध्वस्त व्हायला लागले ते आम्हाला थांबवायचे त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदन द्यायला आलं आहे आणि पोलीस निवेदन आमचं नाकारलं आहे घेण्यासाठी पोचली दिला आहे त्यामुळं त्यांच्यावर आम्ही आंदोलन करण्यास तिथं पुढं प आमचं आंदोलन असून पोटेशन